आडम मास्तरला आमदार करा. दीड हजारच पाच पाच हजार दीड हजार.
सोलापूर शहराला दररोज पाणी पुरवठा करणार. झोपडपट्टी धारकांना पक्क्या घरांसाठी रुपये पाच लाख अनुदान मिळवून देणार. ऑक्टोबर महिन्यात महाराष्ट्र विधानसभेची निवडणूक लागणार आहे. त्या अनुषंगाने भारताचा कम्युनिस्ट पक्ष मार्क्सवादीच्या वतीने महाराष्ट्रात प्रमुख व प्राबल्य ठिकाणी किमान बारा जागांवर निवडणूक लढवणार आहे. वास्तविक पाहता मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष हा जनवादी आणि वर्गसंघर्ष करणारा पक्ष आहे. जनतेच्या सामाजिक, आर्थिक, शैक्षणिक आणि मूलभूत समस्यांना घेऊन ते प्रश्न धसास लावण्यासाठी लालबावटा नेहमीच आक्रमक व अग्रेसर राहतात व जनआंदोलनाच्या माध्यमातून लोकांना न्याय मिळवून देण्याचे काम केले जाते. प्रामुख्याने कामगार, कष्टकरी, शेतकरी, शेतमजूर, मध्यमवर्गीय, युवा, विद्यार्थी, महिला, आदिवासी, बहुजन, अल्पसंख्याक यांच्यासाठी अव्याहतपणे लढत असताना संघर्ष करण्यासाठी आर्थिक पाठबळाची गरज असते. मोर्चे, धरणे आंदोलन, पोलीस खटले व न्यायालयीन लढ्यासाठी जनतेतून संघर्ष निधी उभा केला जातो. तसेच सर्वसामान्यांचे प्रतिनिधी विधानसभेत पाठवण्यासाठी मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या वतीने निवडणूक निधी संकलन मोहीम हाती घेतली असून वोट भी दो नोट भी दोचा नारा करण्यात आला आहे.
आमच्या हृदयात आहे. अल्लाह हमारे दिल में है. जहाँ हिंदू मुस्लिम एक होता है, वह इंसानियत का शहर बनता. मध्ये तुम्ही पाळा तुमचं धर्म, लग्नात करा, पाळण्यात करा, मेल्यानंतर करा.